नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी ना तुम्हाला या दरवाजाबद्दल माहिती देणार आहे. हा पुढचा असो किंवा पाठचा असो, हा दरवाजा ज्यावेळेला आपण फॅमिलीसोबत बाहेर जातो आणि तो दरवाजा कुठल्या तऱ्हेने खोलायचा त्याबद्दल माहिती देणार आहे, की जेणेकरून संभाव्य होणारा जो अपघात असतो तो टाळू शकतो. तर मी या दरवाजाबद्दल माहिती देणार आहे. ज्यावेळेला आपण फॅमिलीसोबत कुठे बाहेर जातो, मग तो छोटा रस्ता असो किंवा मोठा कुठलाही रोड असू द्या, त्यावेळेला दरवाजा खोलण्याची पद्धत ही तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ज्यावेळेला आपण कुठे बाहेर गाडी उभी करतो रस्त्यावर, मग त्यावेळेला हा पहिला आपण सीट बेल्ट काढला. दरवाजा खोलताना पहिला आपण या आरशात बघायचं की पाठून कुठलं वाहन येतंय का, मग रिक्षा असो कुठलंही वाहन असू दे, मग बाईक असो कुठलंही असो, त्यावेळेला ह्या वाहनमध्ये बघून, ह्या आपल्या ग्लासमध्ये बघून तुम्ही हा दरवाजा पहिला हा असा फक्त खोलायचा आणि त्याच्यात बघायचं की पाठीमागे कोण येतंय का, कारण बाईकवाले एकदम जोरात असतात, त्यांना खूप घाई असते. तर त्यांनी पहिलं बघायचं की आपण पहिलं बघायचं की त्या या साईड ग्लासमध्ये कुठलं वाहन येतंय ते, नंतर असा बघून एक सुरक्षितरित्या ना या असं बाहेर निघायचं. ज्या वेळेला आपण हा पूर्ण बाहेर आलो आणि जे आपण फॅमिलीसोबत जर कुठे गेलो, लहान मुलं असो काही असो, तर त्यांना सुद्धा आपण सांगायचं, आपल्या फॅमिली जर मुलं असतील त्यांना सुद्धा आपण आपल्याला सांगण्याचं कर्तव्य आहे की बाबा ज्या वेळेला तुम्ही कुठे गाडी उभी करता तर त्यांना सांगायचं की राईटच्या दरवाजाने उतरू नका, तुम्ही लेफ्टच्याच दरवाजाने सगळ्यात बाहेर या. दुसरी गोष्ट की या इथे एक चाइल्ड लॉक दिलेला आहे, हा चाइल्ड लॉक आहे. ज्यावेळेला लहान मुलं बसतात त्यावेळेला हा चाइल्ड लॉक लॉक करायचा. ह्या लॉक केल्यामुळे आतून दरवाजा खोलला जाऊ शकत नाही. मोस्टली लहान मुलं ज्यावेळेला बसतात तो जो ड्रायव्हर सीटवर बसलेला असतो, फॅमिली मेंबर असो कोणी असो, त्यांनी तो चाइल्ड लॉक लॉक करायचा आणि त्यांना सांगायचं की लेफ्टच्या दरवाजाने उतरायचं. तुम्ही या स्क्रीनवर एक व्हिडिओ बघायला मिळेल की राईटचा दरवाजा उघडल्यामुळे आपल्याला वाटतं की आपण राईटचा दरवाजा खोलून काही चुकी केली नाही, पण बघा तुम्ही किती संभाव्य होणारा अपघात आपण टाळू शकतो जर बघून उतरलं तर. तर राईटचा दरवाजा खोलताना तुम्ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ह्या व्हिडिओवर तुम्हाला बघायला मिळेल स्क्रीनवर की ही असे अपघाताला तुम्ही टाळू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.